गंगापूर तालुक्यातील कायगाव ते देवगाव या महामार्गाचे काम मंजूर झाल्यानंतर प्रगतीपथावर हे काम असून शिल्लेगाव बाजार वाडगाव माळीवाडगाव या ठिकाणी रस्ता कामासाठी रस्ता खोदून सोलिंग व त्यावर मुरूम टाकलेला आहे. मात्र या मुरुमावर पाणी मारणे गरजेचे आहे. मात्र ठेकेदाराने पाणी मारण्याचा ठेका दिला आहे. ते ठेकेदार रस्त्यावरील मुरुमावर पाणी न मारता पैसे उकळत असल्याची चर्चा सध्या परिसरात सुरू आहे. दरम्यान या रस्त्यावर धुळीचे साम्राज्य पसरल्याने रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतकऱ्याच्या रब्बी हंगामातील पिकाचे अतोनात नुकसान होत आहे. या धुळीमुळे कांदा, बाजरी, मका आदी पिकांची वाढ खुंटत चालली असून आधीच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसणार आहे. मात्र संबंधित ठेकेदार, स्थानिक पुढारी, सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी, लोकप्रतिनिधी एकमेकांचे आर्थिक हितसंबंध जोपासत असल्याची चर्चा सध्या नागरिकांमध्ये सुरू आहे. ज्यामुळेच या सर्व बाबींवर दुर्लक्ष असल्याची चर्चा जोर धरून आहे.
तुमचं नाव आणि गाव सांगून तुमची नेमकं अडचण काय ते सांगा.
अडचण अ, गाव रामनाथ वाकचौरे, अ, देव आपलं कायगाव टाका ते देवगावपर्यंत रस्त्याचं काम चालू आहे. तर फुफाटा इतका उडून राहिला का तुम्हाला सांगतो, सूर्यकिरण पडाना मालाला नुसतं फुफाटा म्हणजे फुफाटा आहे. तर त्याच्यावर काही ते रिक्वेस्ट घेणं नाही आहे, पाणी गिनी मारायला पाहिजे त्यांना, असं आमचं म्हणणं आहे.
या धुळीमुळे पिकावर काय परिणाम होतो?
परिणाम म्हणजे त्याला सूर्यकिरणच भेटत नाही, वाढ होत नाही, नुकसान होऊन जाते.
तसं शेतीमालातलं बहुत नुकसान भरलं फुपाट्यामुळं.
अं, काय होतंय नेमकं नुकसान काय होतंय?
फुपाटा बसतो शेती मालावर. मिरच्या आहे पलीकडून, गहू आहे, चालणार नाही ती माल.
त्याच्यामुळं काय होतं मग धुळीनं काय परिणाम?
कमी मिरच्या तोडल्या रविवारी तर ते वीस रुपये किलो मागायला लागले डायरेक्ट.
सूर्यकिरण भेटत नाही.
आणि अं, स-
पाणीच मारीन नाही ते रोडला. तसं एक दिवस हप्त्यातून एखाद्या बारी मारते पाणी फक्त बस.
ठेकेदाराला या संदर्भात माहिती दिली होती तुम्ही?
त्याला फोन करेल त्याला दोन तीन बारी, ते हा म्हणतो टँकरवाले येत नाही, असं येत नाही.
मग काय पाणी मारत नाही का?
टँकरवाले म्हणते पैसे दिले नाही आमच्याला, त्याच्यामुळे ते टँकरवाले बी येत नाही.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कायगाव टोका ते अ, ला देवगाव रंगारी या रस्त्याचे काम सध्या मोठ्या अ, प- प्रमाणावर चालू आहे. या अ, रस्त्याच्या कामामध्ये आपण आज पाहू शकतो की गंगापूर तालुक्यातील वैरागड या गावामध्ये आपण आहोत. या गावामधील जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांची अशी अडचण झाली की हा रस्ता संबंधित ठेकेदाराने खोदून ठेवला आहे आणि या ठिकाणी या रस्त्यावर खोदल्यानंतर मुरुम टाकला आहे, पण मुरुम टाकल्यानंतर ह्या मुरुमावर पाणी मारणे खूप आवश्यक आहे. मात्र संबंधित ठेकेदार या रस्त्यावर पाणी मारत नसल्याने या मुरमाचा जो फुफाटा आहे किंवा धूळ आहे ती धूळ उडून आजूबाजूचे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या पिकावर आपण पाहू शकतो की बाजरी असेल, मक्का असेल, गहू असेल किंवा कांदे असेल, रब्बीचे जे पिकं शेतकऱ्यांनी घेतलेले आहे त्यावर ही धूळ बसून त्या पिकांचे नुकसान होत आहे. या पिकांचे नुकसान असं होतं की जी नवीन ब- पेरलेली बाजरी किंवा अ, मका असेल त्यावर धूळ बसून या पिकाची वाढ खुंटलेली आहे. त्यामुळे संबंधित ठेकेदारांनी या रस्त्यावर जो मुरुम टाकला आहे त्यावर पाणी मारावे अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे. अन्यथा शेतकरी लोकशाही मार्गाने आंदोलन करायच्या पावित्र्यात आहेत. मी गुलाबाग, छत्रपती संभाजीनगर.